पण त्या कुठला पेढा खायचा त्याच्याकडे?
काय एकच नंबर आहे तसं, एकच नमुना तसं मिळणार नाही तुम्हाला.
एकच पेढा मिळतो.
येस, इथंच मिळतो, एकच प्रकारचा असतो हा.
आणि हा पेढा फक्त इथेच मिळतो आणि तो एकच असतो, व्हरायटी नाही, एकाच प्रकारचा पेढा खायचा मिळतो. सो यांचा हा तो पेढा आहे जो जगप्रसिद्ध आहे आपण बोलू शकतो. आपण ट्राय बघूया, चला.
ह्याची खासियत अशी की टाळाला चिकटणार नाही, तोंडात टाकल्यानंतर विरघळतो पेढा.
आणि कमी गोड आहे, कमी गोड आहे.
एकदम कमी गोड आहे म्हणजे.
खवा आवडतो ज्यांना त्यांच्यासाठी परफेक्ट पेढा आहे हा खवा आहे.
हा हा हवा हवाचा खवा आहे.
आपले शेफ, प्रसिद्ध शेफ रणवीर बरार यांची एक मुलाखत बघितली मी.
हा हा.
म्हणजे कृष्णाकाठला दरवर्षी कृष्णा नदीला पूर येतो दरवर्षी, त्या पुरात जो फ्लड येतो, फ्लडिंग जे होतं, त्याच्यानंतर जी वांगी लावतात त्या वांग्याची चव म्हणजे जी I tag आहे, रा- देशात एक नंबरला वांगी अशी येते.
बरोबर, हो. गाळ येतो. हा.
त्या अलीकडच्या बाजूला त्या गायी ज्या चरतात त्या कृष्णाकाठच्या उगवलेल्या गवतावरच, त्या दुधाला सुद्धा, त्या बासुंदीला सुद्धा जी I tag आहे, अशी फेमस आहे.
हा. आणि मी तुम्हाला खरं सांगतो, ह्या गोष्टी आहेत ना, तुम्ही म्हणाल की हा काय नुसता पेढा दिसतोय, ह्याच्यात काय नवीन आहे? मी सांगतो ना, जो ऐवज आणि जो सोर्सिंग आहे ते सर्वात इम्पॉर्टंट आहे.
सोर्सिंग सोर्सिंगच महत्वाचं,
आणि कुठे खातोय आपण ते तुम्हाला हे पुण्या मुंबईमध्ये हे मिळू शकत नाही तुम्हाला ही चव.
मिळू शकत नाही, ते मिळू शकत नाही.
त्यामुळे अप्रतिम पेढा आहे, अप्रतिम.
येस.
मी पेढ्याला माझ्याकडे देऊन टाकतोय गोल्डन थम्सअप.